पण आताच्या काळात जेवढ्या आमदारांनी सर्व नासवायचं काम केलंय आणि हे जनतेनं उघड डोळ्यानं बघितलं, जेवढे समोर बसले टोटल आमदाराला मतदान केलेले आहे. आज तुम्हाला सांगतो माझ्या माता भगिनी, माझ्या सर्व शिवसैनिकांना तुम्हाला विनंती आहे, माणूस सहज चालतो तरी मी जागा बघून चालतो, मला एक विनंती आहे, येणारा आमदार, आमदाराचं मनगट तुमच्या हातात बसला पाहिजे, असाच आमदार तुम्ही निवडून देऊ शिवसेनेचा आहे, माझी विनंती आहे तुम्हाला. तुम्ही आता गेल्या टायमाला 2019ला तुमची गफलत झाली, तुम्हाला कळकळीची विनंती आहे, परत जर हा आमदार आला तर तुमचा ausa मतदारसंघात वाटोळा केल्याशिवाय राहणार नाही.
आज आपली लढाई अभिमन्यू पवारशी आहे. अभिमन्यू नालायक वागलाय, आपल्या सगळ्यांना माहिती आहे. मोदी महालुच्चा आहे, फडणवीस थोडा लुच्चा आहे, पण हा पण लुच्चाच आहे ना. हे ना आपल्याला फसवलंय. बाकी इलेक्शन पेटल्यानंतर अभिमन्यूची काय वाबाडे काढायचे, संतोष तुझ्यापेक्षा जास्त मला माहिती आहे. माझ्या हॉटेलवर त्यानं कुठं बसत होता आणि मी कुठं बसत होतो हे तुला माहिती आहे.
या देशामध्ये सगळ्यात जास्त खोटं बोलतंय कोण माहित आहे ताई? तर सगळ्यात जास्त खोटं कोण बोलतंय? मोदी बोलतंय. या राज्यामध्ये ताई सगळ्यात जास्त खोटं कोण बोलतंय? devendrafadnavis बोलतंय. आणि या latur जिल्ह्यामध्ये जर सगळ्यात जास्त खोटं कोण बोलत असेल तर आमचा आमदार बोलतोय. म्हणजे एवढा लबाड आमदार आहे. या सर्वांना येणाऱ्या विधानसभेमध्ये या लबाड आमदाराला आपण हटवल्याशिवाय इथं राहायचं नाही मित्रांनो. विधानसभेच्या निवडणुकीच्या आधी अभिमन्यू पवारला एक अभिमन्यू कार्ड काढलं होतं. ही कार्ड आहे, कुठल्या बी म्हातारानं सांगायचं ह्या कार्डाचा उपयोग एकदा झाला म्हणून. हो का, ह्याच्यावर मोदी आहे, देवेंद्र आहे आणि हो का पाठीमागून abhimanyupawar आहे. म्हणजे त्यानं त्या कार्डावर सांगितलं की आम्ही तिघजण खोटे बोलणार आहोत. टीव्हीवर रामदेव बाबाचा प्रकल्प आणतो म्हणला आमदारनं आपल्या, आणलं का रामदेव बाबाचा प्रकल्प? स्वतःच्या जमिनी घेण्यासाठी इथं मंजूर झालेला उड्डाणपूल रद्द केला. 600 एकर जमिनी झाल्यात असं लोक चर्चा करते. 500-600 एकर जमिनी कमवणारा आमदार, ह्याला आपल्या मतदारसंघाची जाणीव नाही. आपण सगळ्या जणांनाच युती धर्म पाळून त्याला निवडून दिलो, पण अशा लबाड आमदाराला येणाऱ्या काळात जागा दाखवायची. ह्या आमदाराचं करायचं काय? ह्या आमदाराचं करायचं काय? ही पार्सल पाठवल्याशिवाय आपल्याला आता राहायचं नाही मित्रांनो. 100% ही पार्सल आहे. ह्याला आपला इथला कळवळा नाहीये. आपल्या इथं करोनासारख्या महामारीचं एवढं मोठं संकट चालू होतं. मला दाखवा एक फुफू आमदाराची, या अभिमन्यू पवाराची. या महामारीच्या संकटाच्या करोनाच्या काळामध्ये मन सन्माननीय ओमराजे खासदार साहेब प्रत्येक गावागावात फिरायचं काम ओमराजेने केलं, पण आमदार हा पश्चिम बंगालच्या निवडणुकीमध्ये फराळ्याला लावत बसला होता सगळ्यांना सोशल मीडियावर बघितलं म्हणजे घरातल्या माणसाला आजार झाल्यावर आपण घरातल्या माणसाची काळजी करतो, ह्याला पश्चिम बंगालची काळजी होती, आपल्या विधानसभेतल्या कुठल्या लोकांची काळजी नव्हती. पश्चिम बंगालच्या प्रचाराला हा abhimanyupawar गेला, पण आपल्या मतदारसंघातल्या लोकांसाठी इथं कोरोनामध्ये काहीतरी करावं म्हणून ढोंगीपणा केला आणि सरकारी दवाखान्यामध्ये स्वतःला हा कोरोना झाल्यावर मुद्दाम सरकारी दवाखान्यात ऍडमिट झाला. सरपंच घेतले, शिवसैनिक घेतलं, पण इथल्या मतदारसंघातली जनता घेऊ शकत नाही. abhimanyupawar जनता घेऊ शकत नाही आणि इथली जनता सुज्ञ आहे. आणि येणाऱ्या विधानसभेमध्ये अभिमन्यू पवारला त्याच्या सोलापूरला पाठवल्याशिवाय राहत नाही, एवढं अभिवचन तुमच्या वतीने मी ताईला देतो आणि थांबतो.
या ausa तालुक्याचं दुर्भाग्य की गेल्या 19च्या निवडणुकीमध्ये ही जागा आमचा मित्रपक्ष त्यावेळेसचा भाजपकडे गेली आणि पक्षाने आदेश दिला की जागा आम्ही त्यांना दिली आहे, त्या पक्षाबरोबर काम करा. आताच्या लुच्च्याला निवडून आणण्यासाठी केलं का नाही सगळ्यांनी? काय मिळालं तुम्हाला? काय मिळालं औशाला? औशाला मिळालं की मिळालं कसं नाही? औशाला मिळालं गेल्या 5 वर्षात सोयाबीनची बोंबाबोंब, 1 रुपया सुद्धा सोयाबीनचा विमा मिळाला नाही. मिळाला नाही का? मी आता जाहिरात बघितली, औशाचं आरोग्य दवाखाना 100 खाटाचा पोस्टरवर. पत्रकार बांधवाला विचारतो, औशातले पत्रकार आहेत का हो? बांधकाम चालू झालंय का कुठलं? फक्त जाहिरात. औशामध्ये 100 बेडचं हॉस्पिटल कागदावर, हे आम्हाला मिळालं. आम्हाला विमा मिळाला नाही, आम्हाला हॉस्पिटल मिळालं नाही. आणि आता तर जाहिरातमध्ये आली, चला आपण सगळेजण जाऊ, उद्योग टाकू. आता इकडं बेलकुंडपाशी MIDC झाले. अरे MIDC बी कागदावरच आहे. अरे या पठ्ठ्यानं काही सुद्धा केला नाही. या पठ्ठ्यानं केला काय? SPची बदली बरोबर केली. देवेंद्र फडणवीसकडे जायचं, SPची बदली, माल मिळतंय, ते काम केलं. तुमच्याकडून माल मिळणार होता का? तुम्हाला सोयाबीनचं अनुदान मिळवून दिलं असतं, तुम्हाला सोयाबीनचा पीक विमा मिळवून दिला असता, तर तुमच्याकडून माल मिळाला असता का? अजिबात नाही. पण SPची बदली असेल, कलेक्टरची बदली असेल, या बदल्या मात्र होत गेल्या. खरं तर मला वाटलं होतं की अभिमन्यू पवारचं देवेंद्र भाऊ फडणवीस फाशी जवळ फार वजन आहे, कारण गेल्या 5 वर्षात 24 तास abhimanyupawar Fadnavis साहेबाबरोबर होते आणि मागेल ते काम इथलं पूर्ण होईल असं वाटलं, परंतु इथल्या जनतेला कंगाल ठेवण्याची व्यवस्था गेल्या 5 वर्षाच्या कालखंडामध्ये या भारतीय जनता पार्टीच्या आमदाराकडून झाल्या, हे आम्हाला फळ मिळालं. याच्यासाठी का आम्ही त्याला मतदान केलं होतं? एक सिंचन प्रकल्प सांगावा आणि माझ्या कालखंडात एकाही गावची सडक खराब नव्हती. बोंबलून आंदोलन करून आम्ही रस्त्याचे किमान खड्डे तर बुजवायला लावत होतो. हा बेटा सांगायला या तालुक्यात रस्त्यासाठी 2500 कोटी रुपयाचा विकास केला. झालं का हो? कसा आहे रस्ता तुमच्या गावाकडला सांगा सावकार. सावकार रस्ता कसा आहे तुमच्या गावाकडला? रस्ता एकही रस्ता चांगला नाही. फक्त एकच काम, टेंडर आणि कमिशन, याच्यापेक्षा दुसरा धंदा या तालुक्यात झाला नाही. ताई सगळे सरपंच तिकडे आहेत सगळे, आणि सगळे एक खिडकी योजनेतल्या टेंडरमध्ये गुंतलेत. पैसा तर कशाला बी नाही, पैसा तर कशाला बी नाही. उद्या कुण्या सरपंचानं जर आत्महत्या केलेली ऐकायला तुम्हाला आली तर आश्चर्य वाटू देऊ नका, या सरकारच्या तिजोरीत रुपडा सुद्धा शिल्लक नाही.
अभिमन्यू पवारांच्याबद्दल फार बोललं गेलं, नाही बोलावं आपण त्यांच्याबद्दल. त्याचं कारण असं आहे की मी कायम असं सांगते की देवेंद्र फडणवीस साहेबांनी एकही नेता घडवलेला नाही. देवेंद्र फडणवीसांनी कुणाला घडवलं तर देवेंद्र फडणवीसांनी माणसं घडवली नाही. देवेंद्र फडणवीसांनी माणसं चोरली किंवा माणसं भाड्याने आणली. भारतीय जनता पार्टीची भाड्याने जमवलेली पार्टी ती फडणवीस साहेबांनी केली. abhimanyupawar हे काही नेते नाही, abhimanyupawar हे भाजपचे कार्यकर्तेही नाही. abhimanyupawar हे देवेंद्र फडणवीसांचे स्वीय सहाय्यक होते. आता एका आपला पीए, त्या पीए कडे चिकार पैसा आला आणि भाजपमधले सगळे नेते संपवून, कारण फडणवीसांनी त्यांच्याच पक्षातले नेते संपवले, असे अनेक नेते संपवून आपला असणारा पीए, असे जे काही चाऊमाऊ लोक आहेत, अशा चाऊमाऊ लोकांना त्यांनी पुढे आणलं. त्यामुळे त्यावर मी फार विचार करावा, वेळ घालवावा असं मला अजिबात वाटत नाही. देवेंद्रजींवर विश्वास ठेवला आणि देवेंद्रजीच्या म्हणण्यावर, देवेंद्रजीच्या लाडाकोडाचा म्हणून अभिमन्यू पवारला इथं उमेदवारी मिळाली. अभिमन्यू पवारचं इकडे काम आहे म्हणून उमेदवारी मिळाली नव्हती. अभिमन्यू पवारचं इथं नेटवर्क आहे म्हणून उमेदवारी मिळाली नव्हती. उमेदवारी देवेंद्रजीच्या लाडाकोडाचा आणि देवेंद्रजीची बॅग उचलणारा आणि पाहिजे तेव्हा हरका म्हणून दिली होती. परंतु इथे निष्ठावंत लढणारा माणूस म्हणून आमचे शिवसैनिक इथे ताकदीने काम करत आहेत आणि वर्षानुवर्ष काम करत आहेत. आणि इथली जागा जेव्हा दिनकर मानेजींची उमेदवारी झाली होती, ती उमेदवारी साक्षात वंदनीय बाळासाहेबांनी जाहीर केलेली उमेदवारी होती.